रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली शहर जिल्हा व युवक आघाडीच्या वतीने अभिनेत्री केतकी चितळेच्या विरोधात तीव्र निदर्शने संपन्न. मिरज प्रांत अधिकाऱ्यांना केतकी चितळेकर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याबाबतचे निवेदन सादर. शुक्रवार दिनांक 1 मार्च 2024 रोजी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली शहर जिल्हा व युवक आघाडीच्या वतीने सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटभाऊ कांबळे, युवक सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतभैया कांबळे व महिला जिल्हाध्यक्षा माननीय छायादिदी सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली अभिनेत्री केतकी चितळे नामक महिलेने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत केलेल्या विधानाविरोधात तीव्र जोडेमारो आंदोलन करून मिरज व प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन देऊन निषेध करण्यात आला. यावेळी रिपब्लिकन आठवले पक्षाचे सांगली जिल्हा सरचिटणीस माननीय मिलिंद वेटकरी, IT सेलचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, मिरज तालुका अध्यक्ष माननीय अरविंद कांबळे, माननीय युवक मिरज तालुका अध्यक्ष माननीय नंदकुमार कांबळे, कुपवाड शहर अध्यक्ष माननीय संतोष सरवदे, युवक मिरज शहर अध्यक्ष माननीय विक्रांत वाघमारे, कुपवाड शहर उपाध्यक्ष माननीय प्रमोद कांबळे, मिरज शहर उपाध्यक्ष माननीय सचिन सकटे, युवक मिरज शहर कार्याध्यक्ष माननीय शुभम वाघमारे, मिरज शहर उपाध्यक्ष माननीय तानाजी चव्हाण, युवक मिरज शहर उपाध्यक्ष माननीय पवन कांबळे, कुपवाड शहर सहसचिव माननीय साबीर मुल्ला, युवक मिरज शहर संघटन सचिव माननीय अभिनव कांबळे, युवक मिरज तालुका उपाध्यक्ष माननीय रसिक जकाते, युवक मिरज शहर उपाध्यक्ष माननीय इम्रान बेपारी, युवक मिरज शहर सहसचिव माननीय तेजस कांबळे, माननीय सुमित कांबळे, आतिश राऊत, राजू बनसोडे, प्राशिक कांबळे, मिथुन कांबळे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटभाऊ कांबळे म्हणाले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं भारतीय संविधानाप्रमाणे सर्वांना आपले मते मांडण्याचा अधिकार आहे, परंतु संविधानात संबंधित अभिनेत्रीने संविधानातील ॲट्रॉसिटी कायद्यासंदर्भात संभ्रमावस्था निर्माण करणारं विधान करून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य करत आहे. हे रिपब्लिकन पक्ष कदापि सहन करणार नाही. प्रशासनाने या घटनेची दखल घेऊन केतकी चितळे या अभिनेत्रीवर गुन्हा दाखल करून कार्यवाही करावी. यावेळी महिला जिल्हाध्यक्षा माननीय छायादिदी सरवदे म्हणाल्या, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या भारतीय संविधानामध्ये पुरुष व महिलांना समान अधिकार दिलेला आहे. याच कलमाप्रमाणे आज केतकी चितळे अभिनेत्री म्हणून वावरत आहे, तरी तिने प्रसिद्धी मिळवण्याकरिता ॲट्रॉसिटीबाबत केलेलं विधान हे चुकीचं असून रिपब्लिकन महिला आघाडी कदापि सहन करणार नाही. सदरची अभिनेत्री हे विविध प्रसार माध्यमांद्वारे वादग्रस्त विधान करण्याबाबतीत कुप्रसिद्ध असून तिचा प्रशासनाने वेळीच बंदोबस्त करावा, अन्यथा रिपब्लिकन महिला आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
तसेच यावेळी सांगली जिल्हाध्यक्ष श्वेतभैया कांबळे म्हणाले, बीड तालुका परळी येथे काही दिवसांपूर्वी ब्राह्मण ऐक्य परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमामध्ये केतकी चितळे या मनोरुग्ण अभिनेत्रीने ॲट्रॉसिटी कायद्याबाबत संभ्रम अवस्था निर्माण करणारे विधान केले. प्रथमतः या घटनेचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीने तीव्र निषेध करत आहोत. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक चळवळीमध्ये कमलाकांत चित्रे, गंगाधर सहस्त्रबुद्धे, अनंत चित्रे, कृष्णाजी तळवटकर सारखे ब्राह्मण समाजाचे प्रतिनिधित्व करणारे कार्यकर्ते कार्यरत होते. शिव फुले शाहू आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये केतकी चितळेच्या ॲट्रॉसिटीबाबत केलेल्या बेताल वक्तव्यामुळे बहुजन समाज संतप्त झाला आहे. केतकी चितळे प्रसिद्धी मिळवण्यासाठी असं बेताल वक्तव्य करण्यासाठी कुप्रसिद्ध असून अशी सामाजिक भावना दुखावणारी विधाने करून जेलची हवा देखील खाल्ली आहे. तरी केतकी चितळेने मिरज शहरातील सुप्रसिद्ध मनोचिकित्सालय कृपामाई येथे येऊन स्वतःवर उपचार करून घ्यावेत व त्यासाठी होणारा खर्च आम्ही स्वतः करू.